बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ चोवीस ऑगस्ट रोजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली जालना बंदचं आवाहन. व्यापारी वर्ग, दुकानदार यासह सर्व जालनेकरांनी जालना बंदमध्ये सहभागी व्हावं, माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. मुंबई ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे एका चार वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ देशातील अनेक ठिकाणी जोरदार आंदोलन सुरू आहे. या घटनेच्या निषेधार्थ जालन्यातील काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल आणि युवा नेते अक्षय गोरंट्याल यांच्या उपस्थितीत जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन बदलापूर येथील घटनेसंदर्भात आरोपींना अटक करून त्यांना फास्टट्रॅकवर फाशी द्यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. दरम्यान बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ येत्या चोवीस ऑगस्टला आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली जालना बंदची हाक देण्यात आलेली आहे. माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल यांनी आवाहन देखील केलेलं आहे. दरम्यान या बंदमध्ये व्यापारी वर्ग, दुकानदार यांच्यासह सर्व जालनेकरांनी सहभागी व्हावे असे आवाहन माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल यांनी केलंय.